रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अ, सर्वात आधी सगळ्यांचं मंत्री झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद आहे आणि सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते इथे. त्याचबरोबरने आज ह्या पत्रकार परिषद परिषदमध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय राजूमामा भोळे, त्याचप्रमाणे आपल्या जळगाव शहराच्या अध्यक्ष आदरणीय उज्ज्वलाताई बेंडाळे, किसान मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष नारायण बापू, तसंच आमचे सर्व पदाधिकारी. आजची बैठक, आजची प्रेस मी याच्यासाठी स बोलवलेली आहे की आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की गेल्या अनेक वर्षापासनं केळीच्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा इथे विषय निघाले, बऱ्याच वेळा सगळ्या लोकांनी प्रयत्नही आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी केले की जळगाव जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्र हे केळीच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचा जिल्हा आहे आणि त्यासाठी इथे केळी उद्योगसाठी किंवा केळी एक्सपोर्टसाठी एक मोठं केंद्राच्या माध्यमातून इथे क्लस्टर हे मंजूर झालं पाहिजे, अशा मागण्या अनेक वर्षापासून सुरू होत्या. आणि त्याच अनुषंगाने मागच्या चार पाच वर्षापासनं जेव्हा केंद्र सरकारने हॉर्टिकल्चरच्या योजनेच्या अंतर्गत देशामध्ये त्रेपन्न क्लस्टर डिक्लेअर करायची घोषणा तीन वर्ष आधी केली होती आणि त्याच्यामध्ये प्रायोरिटी बेसवर म्हणजे ट्रा आपलं पायलट बेसवर बारा प्रोजेक्ट सरकारने मंजूर केलेले होते. आणि त्यानंतर मी सातत्याने पाठपुरावा ह्या संदर्भामध्ये केलेला होता आणि आज मला सांगताना आनंद होतो आहे की कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून आणि भारत सरकारच्या माध्यमातून बनाना क्लस्टर साठी जळगाव जिल्ह्याला आता डिक्लेअर करण्यात आलेलं आहे की जेणेकरून ह्या बनाना क्लस्टरच्या माध्यमातून केळी उद्योगाला एक मोठी चालना चालना मिळणार आहे. इथे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर एक्सपोर्ट करायसाठी आपल्याला उ जे काही उभं करायचं आहे, मग त्याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज आले, रॅपनिंग चेंबर आले, ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरची इथे उभारणी होणार आहे. त्याचबरोबर इथे hi tech soil testing lab आणि जे केळीवर बऱ्याच वेळा आपण बघतो वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्हायरससुद्धा येत असतात आणि शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. तर ती हायटेक पद्धतीची लॅबसुद्धा इथे सेट होणार आहे. टिश्यू कल्चरमध्ये इथे मोठं काम होणार आहे आणि शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक फार्मिंगकडे कसं वळवता येईल ह्या संदर्भातली वेळोवेळी केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या क्लस्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना याच्यात ट्रेनिंग प्रोग्रामसुद्धा घेतले जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या क्लस्टरच्या प्रोजेक्टमध्ये अपेडा म्हणजे केंद्र सरकारची जी एक संस्था आहे की जी अपेडा सो अपेडासुद्धा काम करणार आहे की इथले जे आप केळीचं जे उत्पादक आहे तर ट्रान्सपोर्ट आपलं सॉरी एक्सपोर्ट करायसाठी रेल्वे डिपार्टमेंटच्या माध्यमातून डायरेक्ट आपण भुसावळ ते जी एन पी टीपर्यंत बनाना डायरेक्ट कसं एक तिथे पाठवू शकू याच्यासाठी सुद्धा आम्ही काम करतो आहे. त्याच्यामध्ये रेल्वे विभागसुद्धा आपल्यासोबत काम करते आहे. कारण की आज जर तुम्ही बघितलं जळगाव जिल्ह्याचं, मी जे मागे शेतकऱ्यांशी बोलले होते त्यांनी मला सांगितलं होतं की जवळपास दहा हजार टन पर डेचं आपण माल आता तयार करत असतो. कारण की आता असं म्हणजे खूप कमी जर रावेर मतदारसंघाचा जर विषय घेतला तर असं एकही तालुका नाही की जिथे आज केळी लागत नाही आज. आणि इकडचं जळगाव लोकसभेचाही जर भाग घेतला तर बऱ्याचशा तालुक्यांमध्ये आज केळी पाण्याची व्यवस्था असल्यामुळे सगळीकडे केळीचं उत्पादक आता शेतकरी घेऊ लागलेले आहे. तर आज एक जर एवढं उत्पादक आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये होतोय, पण फक्त आज आपण डोमेस्टिक मार्केटवर मेजर अवलंबून आहोत, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना भाव पाहिजे तसा मिळत नसतो. पण हेच जर आपण एक्सपोर्ट क्वालिटीकडे वळालो किंवा एक्सपोर्ट माल जर आपण केला तर याच्यामध्ये डोमेस्टिक मार्केटचा पण रेट बऱ्यापैकी बॅलन्स राहील, म्हणजे शेतकऱ्यांनासुद्धा भाव चांगला मिळेल. आणि आज जी काही केळी एक्सपोर्ट होते आहे तर इथून मुंबईपर्यंत जी एन पी टीपर्यंत पाठवण्यासाठी शेतकऱ्यांना जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपयाचा आज खर्च येतो आहे. आणि जर हेच आपण रेल्वेच्या माध्यमातून जर पाठवलं डायरेक्ट जी एन पी टीला तर तो खर्च निम्म्यावर जाणार आहे, म्हणजे ते चाळीस ते पन्नास हजारापर्यंतच शेतकऱ्यांना त्याचा खर्च लागणार आहे. तिथे शेतकऱ्यांची कॉस्ट सेव्हिंग होते. क्वालिटी कंट्रोलसाठी जसं मी लॅबचं तुम्हाला सांगितलं त्या माध्यमातून क्वालिटी पण याच्यामध्ये मेंटेन केली जाणार आहे. जे याच्यावर रिसर्च करतात तर अशी टीमसुद्धा ह्या क्लस्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी येणार आहे की जेणेकरून जास्तीत जास्त माल इथून एक्सपोर्ट झाला पाहिजे. दुसरं की बाहेरच्या देशामध्ये जिथे जिथे एक्सपोर्ट होते तर अशा देशांमध्ये आता रशियाचा सुद्धा आपण सम समावेश करतो आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहीत असेल की रशिया मागे जे युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध झालं त्याच्यामुळे युरोपियन कंट्रीनी बऱ्याचशा गोष्टी आता रशियाला पाठवणं बंद केलेलं आहे.
तर आपल्या देशासाठी आणि खास करून आपल्या जिल्ह्यासाठी आता ही खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की आता आपण इथून केळी जर रशियाला एक्सपोर्ट केली तर त्या एक चांगलं मार्केट भविष्यासाठी सुद्धा इथे सेट होणार आहे. तर त्या अनुषंगाने आता अपेडाच्या माध्यमातून आपण पूर्णपणे तयारी करतो आहे की भविष्यामध्ये एक चांगलं स्टेबल मार्केट, इंटरनॅशनल मार्केट आपण स्टेबल करू शकू की जेणेकरून इथे एक्सपोर्टचा माल आपण बनवून जास्तीत जास्त बाहेर पाठवू शकतो. त्याचबरोबरने ह्या क्लस्टरमध्ये प्रोसेसिंग युनिटसुद्धा येणार आहे. त्या संदर्भात पण आपण बऱ्याचशा कंपन्यांशी बोलतो आहे की याच्यावर केळीवर प्रोसेस होऊन अजून त्याचं व्हॅल्यू ॲडिशन आपण कसं करू शकतो, जेणेकरून बनाना पावडर आहे त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे मागणी करतोय की बनाना पावडर म्हणजे प्रोसेस करून या याचंसुद्धा गव्हर्मेंट सप्लायमध्ये याचं इन्क्लूड याला केलं पाहिजे की जेणेकरून केळीला म्हणजे अजून जेव्हा भाव कमी होतात तेव्हा याचं बाय प्रोडक्ट बनवू शकतो. बनाना प्युरीसाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो. आणि तिसरी आता एक नवीन मार्केटमध्ये जे आपण म्हणतो एक फ्रोझन फू फूडचं जे आता एक मार्केट बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे, तर त्यासाठी सुद्धा आपण बोलतो आहे की फ्रोझन बनानासुद्धा ही कन्सेप्ट इथे आपण आणली पाहिजे की ज्या माध्यमातनं ऑर्गॅनिक बनाना, जसं मी आधी सांगितलं की ऑर्गॅनिक बनाना आपण फ्रोझन करून त्याचंसुद्धा इंटरनॅशनली मार्केट खूप चांगलं आहे. तर त्या ह्या सगळ्या गोष्टींसाठी ह्या क्लस्टरच्या माध्यमातनं काम होणार आहे. आणि मला असं वाटतं की जळगाव आणि उत्तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं बनाना क्लस्टर इथं येणं अत्यंत गरजेचं होतं आणि आज भारत सरकारने त्याला डिक्लेअर केलेलं आहे आणि लवकरात लवकर त्याची पुढची प्रोसेस ही सगळी सुरू होईल की जेणेकरून येणाऱ्या ह्या दोन किंवा जास्त दोन वर्ष आम्ही धरून चालतो की दोन वर्षामध्ये हा सगळा सेटअप इथे लागला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त लवकरात लवकर फायदा घेता येईल. आणि जसं मी सांगितलं की आता अपेडाच्या माध्यमातनं जो शेतकरी ऑर्गॅनिक फार्मिंग करत असेल किंवा एक्सपोर्ट क्वालिटीचं जर उत्पन्न घेत असेल तर त्याला सर्टिफाईड करून देण्यासाठी पण आपण सरकारला आग्रह केलेला आहे की अपेडाच्या माध्यमातनं त्या शेतकऱ्याचं पूर्ण फील्डवर जाऊन व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांना ते सर्टिफिकेट देण्यात येईल की त्याची केळी ही एक्सपोर्ट करण्यालायक आहे आणि तो एक्सपोर्ट करू शकतो. आणि याच्यामध्ये रेटचा पण खूप फरक पडणार आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. म्हणून आज ही पत्रकार परिषद घेतली, कारण की लोकसभेच्या वेळेस आम्हीसुद्धा आमच्या पक्षाच्या माध्यमातून सांगितलं होतं की जळगावच्या विकासासाठी आणि खास करून केळी उत्पादकच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही मोठे प्रकल्प इथे आणू. तर हा आज पहिला प्रकल्प आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे.
प्रयत्न केलेला होता. केळी वाईन सुद्धा सक्सेस झालं होतं. मात्र महाराष्ट्र सरकारने परवानगी दिली नाही म्हणून कारखाना त्यांना गोव्यात टाकावा लागला होता आणि म्हणून ते तोट्यात गेले आणि तो प्रकल्प बंद पडला होता.
बनानाचं मी म्हणजे केळीच्या संदर्भात आत्तापर्यंत जेवढी मी माहिती घेतलेली आहे ते खूप लवकर पेरिशेबल फूड फ्रूटमध्ये येतं. त्याच्यामुळे तोच परत प्रश्न येतो की ते किती वायबल होतं, कारण की शेवटी ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मार्केट असणं गरजेचं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला काही खूप मोठी गोष्ट नाही आहे किंवा म्हणजे ते होऊच शकत नाही अशातलं नाही, पण मार्केट मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे किंवा आपल्यासाठी तेच चॅलेंजिंगचं आहे.
त्यांना परवानगीची अडचण आली, महाराष्ट्र सरकारने परवानगी दिली नव्हती.
नाही, पण माझ्यापर्यंत तसं काही आलं नाही. नक्कीच तसं काही विषय असेल तर आपण त्याच्यावर अजून वर्कआउट करू, कारण आपण आता क्लस्टरमध्ये आम्ही अशाच गोष्टी घेतो आहे की त्याचा उपयोग सगळ्या शेतकऱ्यांना होईल.
हा, म्हणजे त्यांच्याजवळ मार्केट होतं, सगळं होतं.
जसं मी सांगितलं की आज टिश्यू कल्चरचं पण आपण बोलतोय, कारण आज टिश्यू कल्चरचं बघू शकतात की तुम्ही रोप जर शेतकरी घ्यायला गेलं तर आज सतरा आणि अठरा वीस रुपयेपर्यंत, आता मला जे कळालं वीस रुपयापर्यंत त्याचे भाव जाणार आहे. ते ते सुद्धा कुठेतरी बॅलन्स झालं पाहिजे. तर ह्या लॅबच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांना ते सुद्धा एक मोठी मदत होऊ शकते. आज सॉईल टेस्टिंगच्या बाबतीमध्ये किंवा सॉईल क्वालिटीच्या बाबतीमध्ये आपल्याकडे तशी हायटेक परफॉर्मन्स इथे लॅब नाही आहे. ती लॅब आली तर शेतकऱ्यांना त्याच्यातही बरीचशी मदत होऊ शकते, कारण मातीचं ॲनालिसिस करून किती खत वापरायचं, कोणते पेस्टिसाईड वापरायचे त्याचीसुद्धा एक माहिती मिळेल. त्याच्यातही कॉस्ट सेव्हिंग शेतकऱ्यांची बरीचशी होणार आहे. ऑर्गॅनिक फार्मिंग संदर्भात मी सांगितलं, जर काही शेतकरी ऑर्गॅनिक फार्मिंगकडे गेले, सपोर्ट गव्हर्मेंट करेल तर त्यांना भाव अजून चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. चौथी गोष्ट, जे आज हे सगळे आपलं व्हायरस वगैरे येत आहे त्याचं आधीपासून आपण कशी काळजी घेऊ शकतो, अवेअरनेस प्रोग्राम आहे, ट्रेनिंग प्रोग्राम आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. जसं मी ट्रान्सपोर्टचं तुम्हाला सांगितलं की आज नव्वद हजार रुपये ऐंशी हजार रुपये जर एका शेतकऱ्याला एका गाडी मागे लागत असतील आणि तोच रेट डायरेक्ट निम्म्यावर येऊन गेला तर तिथेसुद्धा कॉस्ट सेव्हिंग शेतकऱ्याची होणार आहे. इथे ह्या क्लस्टरमध्ये आपण प्रयत्न हा करतोय की ही व्यवस्था ही परमनंट व्यवस्था झाली पाहिजे, एक ठराविक काळापुरता न होता त्याचा जास्तीत जास्त भविष्यामध्ये पण शेतकऱ्यांना प्रत्येकाला त्याचा लाभ कसा घेता येईल ह्या अनुषंगाने आपण हा सगळं सेटअप लावायचा प्रयत्न करतोय.
बनाना क्लस्टरमध्ये नेमकं रावेर, यावल.
इन्फ्रास्ट्रक्चर बघा, हे बनाना बेल्टमध्येच होईल. आत्ता मला लगेच नाही सांगता येणार ते कुठे होणार आहे, काय होणार आहे, कारण की आत्ता डिक्लेअर झाल्यानंतर याचं पूर्ण डी पी आर तयार होईल, पूर्ण रिसर्च होईल याच्यावर येऊन की इथे कोणत्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहे. आता मी जेवढ्या मला माहीत होत्या किंवा जेवढ्या मी शेतकऱ्यांकडनं नेहमी ऐकते याच्याबद्दल मी बोलले, पण जेव्हा इथे जी एक्स टीम एजन्सी अपॉइंट केली जाईल सरकारच्या माध्यमातून ते अजून मे बी डिटेल याचं सर्वे करू शकतात.
ते माझ्यापेक्षा अजून चांगलं इथे मांडू शकतील की इथे कोणत्या कोणत्या गोष्टी आता ह्या ज्या आपल्या नेहमी बघण्यात आहे किंवा ऐकण्यात आहे आणि ज्या मला वाटतात की ह्या झाल्या पाहिजे त्याबद्दल मी बोलते आहे. पण एकदा इथे एजन्सी, कारण की याच्यामध्ये थर्ड पार्टी एजन्सीसुद्धा काम करणार आहे क्ल गव्हर्मेंटसोबत, कारण की याच्यामध्ये एक्सपर्टीज असणं पण तेवढंच गरजेचं आहे. तर थर्ड पार्टीसुद्धा याच्यामध्ये काम करणार आहे. हा आता याच्यात तीन प्रकारचे आहे क्लस्टर. तर आपण मेगा क्लस्टरमध्ये जातोय की जो की शंभर कोटी त्याची आज सरकारच्या माध्यमातून त्याला निधी उपलब्ध होणार आहे. आणि याच्यासोबत प्रायव्हेट पार्टीलासुद्धा सरकार इन्व्हॉल्व करते, कारण की इन्व्हेस्टमेंट खूप मोठी आहे आणि इन्व्हेस्टमेंटच्या सोबत त्या पार्टीचा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्याचा अनुभव, त्याचा एक्सपिरियन्स, त्याने आधी गव्हर्मेंटसोबत केलेलं काम ह्या सगळ्या लेवलवर जाऊन याचंसुद्धा म्हणजे याचंसुद्धा सपोर्ट त्याच्यामध्ये राहणार आहे. म्हणजे जवळपास जर विचार केला तर हा दीडशे ते दोनशे कोटीपर्यंत हा प्रोजेक्ट जाणार आहे. वाढू पण शकतो, पण एवढी बेसिक कॉस्ट त्याची आहे आणि अजून वाढू पण शकतो. आणि रेल्वे आपल्याला सगळ्यात जास्त बेनिफिट इथे भुसावळचा आहे, कारण की भुसावळला यार्ड आपलं आहे जे आज बंद आहे, तर त्याचा आपण फायदा करून डायरेक्ट जी एन पी टीला आपण बनाना पाठवू शकतो.
ताई, याच्यात फक्त शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक म्हटलं की उत्पादन दुप्पट करणे हा एक मुद्दा घेतला आहे. नेमकं काय निर्यातीसाठी का शेतकरी उत्पादन दुसरं मार्ग पण होणार त्यांना केळी उत्पादन घेण्यासाठी वगैरे या क्लस्टरमध्ये?
मी तेच सांगितलं ना की त्यांना ट्रेनिंग प्रोग्राम, अवेअरनेस प्रोग्राम पण याच्यामध्ये होणारच आहे ना, की बाबा की आता ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांना येत आहे त्या सगळ्या अडचणीवर कसं आपण वर्कआउट करू शकतो ह्या पद्धतीने काम होणारच आहे. आज काय होतं, आजही एक्सपोर्ट होते केळी, पण पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आहे. पहिला मुद्दा, कारण आज इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे नाही आहे आणि जो कोणी एक्सपोर्टर जो इथे येतो तो तेवढी इन्व्हेस्ट करायला तयार नसतो, कारण की केळी आपल्याकडे जवळ मला असं वाटतं की सा सात महिने आपण पाठवू शकतो ना, सात महिने पाठवू शकतो, मग पुढचे पाच महिने त्याच्याकडे खाली असतात. त्याच्यामुळे आज एक स्टेबिलिटी एक्सपोर्टरमध्ये इथे नाही आहे. जर आपण ही सगळी कॉमन फॅसिलिटी उपलब्ध करून दिली तर इथे एक्सपोर्टर लोकांचं येण्याचं प्रमाण पण वाढेल आणि त्याचबरोबर शेतकऱ्याला पण त्याचा फायदा होऊ शकतो.
काही पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याची पातळी रावेरमध्ये खालावली आहे. तिच्यामध्ये बहुतांशी शेतकऱ्यांनी केळी सोडून आता हळदीचं पीक घ्यायला लागलेलं आहे. तिच्यामध्ये तुम्ही आता क्लस्टर, मग याचं कसं काय जोडणार?
याच्यात दोन गोष्टी आहे की आपण आत्ता म्हणजे सिंचन इरिगेशन डिपार्टमेंटला सांगून जेवढेही चोपडा असेल, यावल असेल, रावेर असेल, इकडे बोदवड, मुक्ताईनगर, जेवढे आपलं बेल्ट आहे तिथे जे आपले डॅम आहे आता जे आधीचे पूर्वीचे त्याच्यावरही आपण काम करायला लावतोय.
की छोटे म्हणजे एक छोटे कॅनल्स असतील किंवा अजून काय छोट्या उपाययोजना आपल्याला करून घेता येईल की जेणेकरून शेतकऱ्यांचं पाण्याची लेवल पण वाढू शकते, तर याच्यासाठी पण काम करतोय. हळदीचा जो विषय सांगितला, जो माय माझ्या माहितीच्या प्रमाणे आहे की केळीचं आज आपल्याकडे किती झालं तरी लोक केळीच लावणार आहे, पण केळीला मार्केट स्टेबल नाही आहे, भाव सडनली डाऊन होतात, त्याच्यामुळे एक ऑप्शनल पीक म्हणून आता लोक हळदीकडे पण जायला लागलेलं आहे. पण तरी हळदीकडे गेल्यानंतरही आजचं आपलं दिवसाचं प्रोडक्शन दहा हजार टन पर डेचं आहेच, जे की खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आता जामनेरमध्ये केळी खूप लागवड होते वाहुळानं.
हो, मी तेच सांगते, आता जामनेरकडे, बोदवडकडे व्हायला लागली, सगळीकडे केळी व्हायला लागलेली.
मॅक्झिमम केळी होते आता. बिलकुल बिलकुल.
नाही, आता तुम्ही बोलताना सांगितलं की ऑर्गॅनिक बेस वाढवणार आणि त्याच्यानंतर उत्पादन घेणार, पण आपल्या जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर रासायनिक खतांचा अतिरेक वापर झाल्यामुळे जमिनी नापिकीकडे गेलेल्या आहेत.
हम्म.
ऑर्गॅनिक शेती करायला गेलं तर सक्सेस होत नाही आणि रासायनिक खतांच्या वापरामुळे युरोप देशातली आपली केळी स्वीकारत नाही. युरोप फक्त आखाती देश जे आहेत तेच आतापर्यंत खरेदी करत आलेले आहेत.
नाही नाही, याच्यामध्ये असं स्वीकारत असं नाही आहे. ऑर्गॅनिकचं मार्केट नक्कीच बाहेरच्या देशांमध्ये आहे आणि हा प्रॉब्लेम फक्त जळगाव जिल्ह्यामध्ये नाही तर ऑल ओव्हर the India आहे. आणि त्यासाठी आता भारत सरकार पण पूर्णपणे प्रयत्न करते की शेतकऱ्यांना आता हळूहळू ऑर्गॅनिककडे वळवण्याचा प्रयत्न करते. पण आज जर याची सुरुवात केली, जी क्वालिटी आपल्याला अपेक्षित आहे ती आपल्याला दहा वर्षानंतर मिळणार आहे, पण त्याची सुरुवात करणं आत्तापासनं गरजेचं आहे. निदान शेतकऱ्यांनी आता दहा टक्के वापरणं सुरू केलं, वीस केलं, तीस केलं, चाळीस केलं, असं हळूहळू त्याला पण करावं लागणार आहे. कारण की ऑर्गॅनिक जर आपण शंभर टक्के आज ऑर्गॅनिक करायला गेलो तर शंभर टक्के शेतकऱ्यांना कॉन म्हणजे एक यील्ड पाहिजे तेवढं येऊच शकत नाही, कारण ऑर्गॅनिकचं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पण जर आता त्याने हळूहळू सुरुवात केली तर मे बी ते दहा वर्षानंतर आपल्याला शंभर टक्के ते ऑर्गॅनिक फार्म दिसेल तिथे. आणि अशाही काही जमिनी आहे आणि असेही काही शेतकरी आहे की ते आजही करताय ऑर्गॅनिक, पण कमी प्रमाणामध्ये, कारण की त्याचं जे उत्पादक आहे ते याच केमिकलच्या प्रोडक्टपेक्षा याचं नक्कीच कमी येतं. आणि तुम्हालाही आठवत असेल, म्हणजे आम्ही तर छोटं असो पण तुम्ही पण तुम्हालाही माहीत असेल की आधीचा एक जमाना होता की जेव्हा ऑर्गॅनिक शेती करायची, यील्ड वाढली पाहिजे म्हणून सरकार केमिकल फर्टिलायझरवर सबसिडी जे आजही देतं, पण तेव्हाही सबसिडी देत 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 शेतकऱ्यांना सवय लावल्या की हे याच्याकडे तुम्ही वळा. तसंच आज आता ही रिव्हर्स प्रोसेस सुरू झालेली आहे की ऑर्गॅनिकची आता लोकांना सवय लागली पाहिजे म्हणून आता ऑर्गॅनिककडे सरकार पूर्णपणे प्रयत्न करते की हळूहळू त्याच्यावर सबसिडी वगैरे देऊन की लोक परत ऑर्गॅनिककडे कसे वळतील. तर त्या पद्धतीने आता ऑलरेडी सर सरकार काम करतेच. आणि रेट जर असे काही शेतकरी असतील की ते शंभर टक्के ऑर्गॅनिक करतात तर डेफिनेटली त्यांना रेटमध्ये पण खूप मोठा फायदा होणारच याच्यामध्ये.
ते ऑलरेडी एक्सपोर्ट करताय.
अजून याच्यात
कोण ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक आपल्या जिल्ह्यात तर अजून असं नाही आहे की शंभर टक्के.
जे ऑर्गॅनिक करणार. नाही नाही विदर्भात आहे चार पाच शेतकरी आहे, त्यांचा अमेरिकेत सगळा माल जातो.
हां, मग तिकडे असतील.
मी पाहिलं आहे ते युनिट.
हां, ते आहे, इथे तरी नाही अजून.
बनाना याच्यामध्ये अजून एक आहे, पालकमंत्री शिवसेना गटाला मिळेल की भाजपला मिळेल?
ते मामाला विचारा.
अरे मामांकडे चेंडू ढकलून दिला तुम्ही.
मामा राज राज्याचं नेतृत्व करत, आम्ही वरचं वरचं विचारा तुम्ही.
ताई, तुम्ही केंद्रीय क्रीडा मंत्री जिल्ह्यासाठी काही क्रीडाचं नवीन योजना वगैरे काय असं अनुदान आहे?
बघा, क्रीडाच्या संदर्भात मी सांगेल की ऑ एक तर पहिला विषय की क्रीडा हा पूर्ण राज्याचा विषय येतो. केंद्र सरकारच्या माध्यमातून जे नॅशनल प्लेयर होतात किंवा नॅशनल प्लेयरला डेव्हलपमेंट करायसाठी सगळी यंत्रणा आहे, जसं साईचे सेंटर आहे, पण इन्फ्रास्ट्रक्चर राज्यामध्ये होण्यासाठी किंवा करण्यासाठी राज्य सरकार पूर्ण याची जबाबदारी घेत असते. आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की मागच्या काळामध्ये वाटतं गिरीश काका मंत्री असताना दोनशे कोटीचा प्रोजेक्ट आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे वाटतं. आता त्याचं काही टेंड टेंडर प्रोसेस वगैरे पण सुरू आहे.
स्टेडियमसाठी. झालेलं आहे, झालेलं आहे, झालेलं आहे.
आणि त्याचबरोबर नाही, कारण आता जळगाव जिल्ह्यासाठी झालेला आहे आणि इथलं जिल्ह्याच्या अनुषंगाने तो खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट राहणार आहे. कारण दोनशे कोटीमध्ये जी काही मी माहिती घेतलेली आहे की त्याच्यामध्ये बरेचसे डिसिप्लिन म्हणजे बरेचसे गेम्स त्याच्यामध्ये इन्क्लूड केले जाणार आहे आणि त्याचंही काम ह्या येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये सुरू होणं अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबरने भुसावळला सुद्धा मी प्रयत्न करते आहे की रेल्वेची खूप मोठी तिथे जागा आहे, रेल्वेसोबत आम्ही मिळून तिथे एक स्पोर्ट्स फॅसिलिटी उभं करायचा आम्ही प्रयत्न करतो की जेणेकरून तिकडच्या भागातलं पण लोकांना त्यांची मदत होईल. आणि रेल्वेकडे पण बरीचशी मॅनपॉवर आहे की जी स्पोर्ट्सशी कनेक्टेड आहे, त्यांच्याकडे कोचेस चांगले एक्सपर्ट कोचेस पण आहे. तर रेल्वेला सोबत घेऊन आपण भुसावळमध्ये सुद्धा हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं प्लॅनिंग आता करतोय की जेणेकरून जिल्ह्यामध्ये दोन ठिकाण असे होतील की ज्यामध्ये म्हणजे सगळ्या जळगाव जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा फायदा घेता येईल. जिल्ह्यातल्या म्हणजे इकडचा पण जो भाग आहे तो इथे येऊन घेऊ शकतो, तिकडचा भाग आहे ते तिथं येऊन होऊ शकतो. कारण रेसलिंग वगैरे आपल्याकडे कुस्ती वगैरे खूप चांगल्या पद्धतीने इथे खेळल्या जातात. तर जे जे आपल्याला महत्त्वाचे आहे ते सगळे स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये आपण विषय करतोच आहे इथे.
काल.